शेतकरी मित्रांनो, PVC pipe व पंपसाठी जी अर्ज प्रक्रिया आहे ती महाडीबीटी पोर्टलवर सुरू झालेली आहे. तुम्हालाही जरी PVC pipe व पंपसाठी अनुदान मिळवायचं असेल तर तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर आपला अर्ज सादर करावा लागेल. तर तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर PVC pipe आणि पंपसाठी कशा पद्धतीने अर्ज सादर करू शकतात याची A to Z process मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात. अन्न आणि पोषण सुरक्षा कडधान्ये, भात व गहू तसेच राष्ट्रीय खाद्यतेल अभियान गळती धान्य अंतर्गत महाडीबीटी पोर्टलवर सिंचन साधने या घटकांचे लक्ष्यक भरण्यात आले आहेत. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी महाडीबीटी संकेतस्थळावर 28 जानेवारी 2025पर्यंत अर्ज करावेत असे आवाहन कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. मित्रांनो बघा, पंपसाठी आणि PVC पाईपसाठी अनुदानाची जी योजना आहे त्यासाठी अर्ज प्रक्रिया महाडीबीटी पोर्टलवर ऑफिशियल सुरू झालेली आणि जे कृषी विभाग महाराष्ट्र शासनाचं आहे तर त्यांनी आवाहन केलेलं आहे की 28 जानेवारीपर्यंत ज्या शेतकऱ्यांना PVC पाईपसाठी किंवा पंप सेटसाठी अर्ज करायचा आहे तर ते 28 जानेवारीपर्यंत महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. त्यानंतर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही विभागीय कृषी सहसंचालक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, त्यानंतर तुमच्या जे गावाचा कृषी अधिकारी असेल त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मित्रांनो आता बघा शेतकरी मित्रांनो, मी महाडीबीटी पोर्टलवर ऑफिशियली वेबसाईट जी आहे महाडीबीटी पोर्टल याच्यावर मी आलेलो आहे. याच्यावर आल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन करण्यासाठी तुमच्याकडे ID आणि पासवर्ड असणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे ID आणि पासवर्ड नसतील, जे नवीन नोंदणीदार असतील तर त्यांनी इथं कॉर्नरला बघा नवीन अर्जदार नोंदणी हा ऑप्शन आहे. या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तिथं तुमची जी वैयक्तिक माहिती असेल, तुमचे शेतीची माहिती असेल तर ती सगळी माहिती टाकून तुम्ही अर्जदार नोंदणी करू शकता आणि एक युजर ID आणि पासवर्ड मिळू शकतात. ज्या शेतकऱ्यांकडे युजर ID आणि पासवर्ड आहे त्यांना कुठलंही नवीन रजिस्ट्रेशन करण्याची गरज लागणार नाही. मित्रांनो, तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर कशा पद्धतीने नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे याच्यावर मी एक पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. सो तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचं महाडीबीटी फार्मर पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून घ्या. मित्रांनो चला तर ज्यांच्याकडे ID आणि पासवर्ड असेल तर त्यांनी ID आणि पासवर्ड वापरून लॉग इन करून घ्या किंवा ते आधार कार्ड नंबर टाकूनही लॉग इन करू शकता. मित्रांनो इथं वापरकर्ता IDवर क्लिक करून तुमचं युजर नेम, पासवर्ड, त्यानंतर कॅप्चा फिल करून तुम्ही लॉग इन बटनावर क्लिक करून घ्या.
शेतकरी मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी एक विंडो उघडेल ज्यात तुम्हाला अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अजून एक विंडो उघडेल ज्यात तुम्हाला तिथं सिलेक्ट करायचं आहे की तुम्हाला कोणत्या योजनांसाठी अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर अर्ज सादर करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल ज्यात तुम्हाला भरपूर ऑप्शन येतील. तुम्हाला इथं कृषी यांत्रिकरण दिसेल, त्यानंतर सिंचन साधने व सुविधा दिसेल, त्यानंतर बियाणे, औषधे व खते दिसतील, त्यानंतर फलोत्पादन आणि आता एक नवीन आलं आहे ते म्हणजे सौर कुंपण. तर असे भरपूर ऑप्शन दिसतील तुम्हाला. सिंचन साधने व सुविधा हा ऑप्शन दिसेल, तर त्यासमोर तुम्हाला बाबी निवडा असा एक ऑप्शन दिसेल. तर बाबी निवडा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता एक नवीन विंडो उघडेल ज्यात तुम्हाला पूर्ण तपशील भरावा लागणार आहे. इथं बघा, तुम्हाला तालुका निवडायचा आहे तुमचं, त्यानंतर गाव तुमचं निवडायचं आहे, त्यानंतर तुमचं मुख्य घटकमध्ये सिंचन साधने आणि सुविधा निवडायचं आहे, त्यानंतर बाबी निवडामध्ये तुम्हाला कशासाठी अर्ज करायचा आहे. बघा इथं पाईप्स आहे, तुम्हाला जरी PVC pipes वगैरेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही पाईप्स ऑप्शन क्लिक करू शकतात. त्यानंतर तुम्हाला पंप सेट आणि इंजिन मोटरसाठी अर्ज करायचा आहे तर तुम्ही इथं पंप सेट इंजिन मोटर अर्ज करू शकतात. तुम्हाला जरी दोघांसाठी करायचं असेल तर तुम्ही कसं करू शकता ते व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मी पहिल्यांदा इथं पंप सेट आणि इंजिन मोटर सिलेक्ट करून घेतो, त्यासाठी मला अर्ज करायचा आहे. त्यानंतर इथं उपघटकमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिकल पंपसाठी करायचं आहे का, त्यानंतर तुम्हाला डिझेल पंपसाठी करायचं आहे, त्यानंतर डिझेल इलेक्ट्रिकल किंवा ट्रॅक्टर PTO संचालित जे पोर्टेबल पंप असतात त्यांच्यासाठी अर्ज करायचा आहे का, तर तुम्ही इथं तुम्हाला जो तुमच्यासाठी योग्य असेल तर तो पंप तुम्ही इथं निवडू शकतात. इथं मी इलेक्ट्रिकल पंप सेटसाठी रिमोट ऑपरेटिंगसाठी करतोय तर तो ऑप्शन मी इथं सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इथं मला जे टर्म्स आणि कंडिशन आहे तो चेक बॉक्सवर टिक करून घ्या. टिक केल्यानंतर जतन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमचा संपूर्ण तपशील भरल्यानंतर खाली स्क्रॉल करून या आणि इथं तुम्ही तुमची जी तपशील भरला होता तो व्हेरीफाय करून घ्या. इथं बघा मी दोन बाबींसाठी अप्लाय केलं होतं, यात एक होतं PVC pipe आणि दुसरं होतं इलेक्ट्रॉनिक पंप सेटसाठी म्हणजे पंप सेट इंजिन मोटरसाठी मित्रांनो. आता तुम्हाला अर्ज सबमिट करण्यासाठी मुख्य पृष्ठावर जावं लागेल. तर इथं मुख्य पृष्ठ असा ऑप्शन आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही या पेजवरून मागच्या पेजवर डायरेक्टली रस्टिकेट होऊन जाणार मित्रांनो. मागच्या पेजवर आल्यानंतर तुम्हाला आता अर्ज करा असा ऑप्शन दिसेल. अर्ज करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अजून एक नवीन विंडो उघडेल ज्यात तुम्हाला अर्ज सादर करा असा ऑप्शन हायलाईट होताना दिसत असेल. या ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जेवढ्याही बाबी भरल्या होत्या, जेवढेही या योजनांसाठी अर्ज केला होता महाडीबीटीमध्ये, तर सगळ्या बाबी तुम्हाला इथं दिसून येतील. सगळ्या बाबी दिसल्यानंतर तुम्हाला त्यांना प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. तुम्ही जरी एकच बाब निवडली असेल तर तुम्हाला प्राधान्य क्रमांक देण्याची काही गरज नाही आणि जरी तुमच्याकडे असंख्य बाबी असतील तर तुम्हाला प्राधान्य क्रमांक देणं गरजेचं राहील. मित्रांनो, प्राधान्य क्रमांक देऊन द्या. प्राधान्य क्रमांक दिल्यानंतर अर्ज सादर करा असा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता एक पेमेंटचं पेज उघडेल. तर ते पेमेंटचं पेज उघडल्यानंतर तुम्हाला पेमेंट प्रोसीड करायची आहे. पेमेंट तुम्ही UPI, debit card, credit card, net बँकिंगने करू शकता. मित्रांनो, बारकोड स्कॅन करूनही तुम्ही पेमेंट इझिली करू शकता. पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल आणि ऑफिशियल मेसेजही तुमच्या मोबाईल नंबरवर येऊन लागेल. मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता घरी बसून. मित्रांनो, काही तुम्हाला फॉर्म भरण्याच्या वेळेस अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओवर. तोवर.